काही बोलायचं नाही. अहो, का म्हणून का विचारताय? सगळेजण मला सारखे म्हणतात की मी खूप बोलतो. घरात, शाळेत, बाहेर अगदी सगळीकडे मला गप्प बसायला सांगतात. शर्विल, प्रश्न विचारू नको, गप्प बैस, नाहीतर तुझ्या तोंडाला ना चिकटपट्टीच लावेल. छे, ऐकून अगदी कंटाळा आला मला. अहो, मी लहान आहे ना, कित्येक गोष्टी वस्तू मला माहीत नाही. मग हे काय आहे, ते काय आहे, असं जर विचारलं तर बिघडलं कुठं? तुम्हाला म्हणून सांगतो, मी लहान असताना ना लवकर बोलतच नव्हतो. मग आई बाबा मला किती डॉक्टरांकडे, देवाला नेऊन गेले. आणि आता मी बोलतोय तर सगळेजण मला गप्प बस म्हणतात. काय गंमत आहे ना. आता मी बोललो नाही तरी प्रॉब्लेम, बोललो तरी प्रॉब्लेम. नक्की मी करायचं तरी काय? मला नाही मोठ्या जणांचं काही करतच नाही, स्वतः मात्र सतत बोलत असतात. आई बाबा फोनवर, ऑफिसच्या कॉलवर, एकामेकांशी तासन तास बोलत असतात आणि फक्त मीच बोलायचं नाही असं का? परवा शाळेत टीचर आमच्याशी सकाळपासून बोलत होत्या, आम्हाला शिकवत होत्या आणि मी फक्त एकदाच एकदाच शेजारच्या विराटशी बोललो तर टीचर मला एवढ्या रागवल्या, काय शर्विल, किती गप्पा मारतो, गप्प बैस. मग मला पण राग आला. मी म्हणालो, टीचर, तुम्ही तर आमच्याशी सकाळपासून बोलताय, मी तर फक्त एकदाच बोललो, पहिले तुम्ही गप्प बसा. मग टीचरांना जो या राग, मला ना बाहेर अंतर अजून उभं केलं. मी तर सरस बोललो ना. परवा मी आईला विचारलं, ए आई, वीट आलाय म्हणजे काय गो? मला ना तुमचा वीट आलाय असे शेजारचे काकू काकांना म्हणत होता. तर मला चलाल री, गप्प बस रे, नुसते चौकशी करू जातो. आता तुम्ही, मी अर्थ विचारत होतो ना. माझे आत्याचं पोट दुखत होतं. मग मी आईला विचारलं, ए आई, का दुखतं आत्याचं पोट? म्हणजे आई म्हणाली, आत्याच्या पोटात ना बाळ आहे, बाळ हललं की पोट दुखतं. मग काल ना शेजारच्या आजी आल्या होत्या. त्या म्हणाल्या, रात्रभर झोप लागली नाही, पोट दुखत होतं माझं. लगेच म्हणालो, म्हणजे तुमच्या पण पोटात बाळ आहे ना, बाळ हललं की पोट दुखतं. मग जोता यांनी पती धपाटा दिला. आई म्हणाली, का नसता राहूपणा चलता रे जिथे तिथे. आता तुम्हीच सांगा, याच्यात माझं काय चुकलंय? मला ना तुम्हाला उद्या गंमत सांगायची होती, पण जाऊ दे, नाहीतर तुम्ही परत म्हणाल त्या शर्विल ना खूप बोलतो. म्हणूनच मी ठरवले मला काही बोलायचं नाही. धन्यवाद.